शिवराय. आणि आज खऱ्या अर्थाने बैलगाडा क्षेत्रातला एक काळा दिवस म्हणावा लागेल. सगळ्यांच्याच एक तीन चार गाडा मालकांच्या मुलाखती आहे, पण खंत ह्या गोष्टीची वाटती का ज्या काळी laksha पळायचा त्या काळी आम्ही या क्षेत्रात नव्हतो किंवा आम्ही त्याला पळताना बघितलं नाही. पण जसं त्याची तब्येत खालावली आणि बरेचसे व्हिडिओ प्रसिद्धी माध्यमात झळकायला लागले, त्याच्या पळायचा तो वेग, त्याच्या पळायच्या त्या शर्यती ह्या दिसायला लागल्या आणि ज्या पद्धतीने पळ होता मला नाही वाटत आज त्याच्या गतीने एखादा घोडासुद्धा पळल, त्या घोड्याच्याही पुढं तो गती लावल अशी त्याची गती होती. आणि आज कुठेतरी तो ते एक वलय संपलं आणि पडद्याच्या आड गेला. दोन महिन्यापूर्वी जवळपास दोन तीन महिन्यापासून त्याची तब्येत खालावली होती. तर एक धिप्पाड शरीर, कारण की पळताना व्हिडिओमध्ये बघितलं आज त्याच्या साईजचा एकही बैल मी या क्षेत्रात आहे गेल्या वर्षभरापासून, पण या वर्षभरात मला एकही बैल असा दिसला नाही, एकही नंदी दिसला नाही की त्याचं इतकं मोठं धिप्पाड शरीर असेल. तर अशा धिप्पाड शरीराला बघायला केवळ मी वाटेगावला गेलो होतो आणि एक साधारण दीड दोन महिन्यापूर्वी मी वाटेगावला गेलो होतो, लक्षाला बघून आलो <clears throat> आणि त्याच्यानंतर हा दिवस आजचा की laksha आपल्यातून गेला. <clears throat> नक्कीच त्याची जागा भरून निघणार नाही, पण भगवंताला एवढीच प्रार्थना राहील, कारण की ज्या नंदीने सबंध महाराष्ट्र अंगावर घेतला, सबंध महाराष्ट्रात एक वेगळी ओळख त्याच्या मालकाची निर्माण करून दिली, वेगवेगळ्या नंदींसोबत पळाला, वेगवेगळ्या खेळात पळाला आणि अशा गतीने पळाला की आज ती गती कोणालाच प्राप्त होणार नाही. अशा लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली. जय शिवराय. मित्रांनो, जय शिवराय. आणि आज एक खलनायक पडद्याच्या आड गेला. आपल्यासोबत सध्या चर्चेत असलेले सरपंच आयुब सरपंच, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये साई आणि सोळ्या सोन्या ही जोड पळती, तर या सोन्या बैलाचे मालक आपल्यासोबत आहे. बाया नमस्ते, काय सांगाल आज एक न म्हणजे घडायला नव्हतं पाहिजे पण असा दिवस घडला आणि गेल्या दोन महिन्यापासून जवळपास दोन ते तीन महिने झाले अखंड महाराष्ट्राचं जर बैलगाडा क्षेत्रात नाव मोठं केलं असेल तो महाराष्ट्राचा बैलगाडा क्षेत्रातला देव समजला जाणारा laksha आज काळाच्या आड गेला.
नमस्ते. पहिले तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या बैलानं पुऱ्या महाराष्ट्राला वेड लावलं होतं असं सप्त हिंदकेसरी laksha आज त्यांना देवाज्ञा झाली त्यांना पहिले मी माझ्या वतीनं व अखिल भारतीय बैलगाडी संघटना गंगापूर तालुका अध्यक्ष या नात्यानं त्याला भावपूर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
हम्म.
असं व्हायला नको न नव्हतं पाहिजे, पण आता कारण वय झालं त्या बैलाचं, ते म्हण आहे ते ज्याचा जन्म आहे त्याला मृत्यू पण आहे, अशाप्रमाणे ते आता पडद्याच्या काळा पडद्याच्या आड गेला बैल.
हम्म. मरण नक्कीच. हम्म.
असे बैल घडणं काही सोपं गोष्ट नसते, कारण ते बैलाचे व्हिडिओ जर पाहिले तर आता असं वाटतं की त्या मापात कोणता बैलच नाही, कारण तो देव laksha, त्यानंतर आता सध्या देव बकासूर, हे दोन बैल समजा महाराष्ट्रात त्यांची बराबरी कोणी करणार नाही, ना मागं केली ना पुढंसुद्धा कोणी करणार नाही, असं मी
नक्कीच. हम्म. नक्कीच. तुम्ही बघितलं लक्षाला पळताना?
हा लक्षात बघेल पळताना.
कुठलं मैदान तुम्हाला आठवण येते?
आता मैदान नाही आठवत, पण भारत आणि laksha, भारत आणि laksha शक्यतो कोणी त्यांच्या गटात गाडीच झोपीत नव्हतं, आणि झोपली बी तर ती गाडी अर्ध्या महिन्यात राहायची आणि ती निकालावर राहायची ती गाडी.
हां हां हां
त्याच्यामुळं त्या बैलाचा कोणा नाद नाही करायचा, नाद केला बी नाही आतापर्यंत चालू कोणी.
नक्कीच नक्कीच नक्कीच. धन्यवाद. साई बैलाचे मालक आहे आपल्यासोबत अमोल भाऊ, नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल आज अ, लक्षाविषयी, कारण की कशा पद्धतीने त्याला श्रद्धांजली अर्पण कराल?
लक्षाचं तर आपण त्या पण बैलाला आजपर्यंत कधी खेळात बघितलेलं नाही आहे, पण त्याचं नाव इतकं ऐकलेलं आहे का नाही, जो नाही जो म्हणतो त्या बैलासारखा बैलच नाही आहे.
हम्म. हम्म. बर. आज महाराष्ट्रात इतका मोठा बैल घडून गेला आणि जी गोष्ट घडायला नव्हती पाहिजे ती घडली. अम, जन्म आहे तर मृत्यू निश्चित आहे. अ, ज्या पद्धतीने मोठा लक्षाचा एक अ, संघर्ष काळ होता किंवा ज्या पद्धतीने त्याची गती होती, तुम्ही बैल बघितला?
हो, मी आत्ता एकदम खाली बसला का त्यावेळेस गेलो होतो ना, त्यावेळेस बघितलं.
जाऊन आले?
हो.
अ, गोठ्यावरती जाऊन आले?
हो, गोठ्यावरती.
बरं. मग तुम्ही म- म्हणजे पळताना बघितलं नाही, पण त्याला बघायची इच्छा होती कुठेतरी, त्याच्यामुळे गोठ्यावरती जाऊन आले.
नाही, बघायची इच्छा होती.
काय वाटलं त्यावेळेस गोठ्यावरती गेले तर?
गोठ्यावरती गेलं पाहिजे म्हणजे आज बी जो बैल खाली बसलेला होता, पण त्याचे आहे ना त्याच्या अंगावरचे हावभाव पाहून माणसं जरी बघितले तरी बैल असं येड्यावानी करायचं ते.
हम्म. हम्म, हम्म.
तर त्याला मला असं वाटायचं मला खेळात नेते काय, असं उठायला पाहायचं बैल.
बरं. नक्कीच नक्कीच. एक प्रत्येकाचा एक वेगळा अनुभव आहे आणि लक्षाविषयी जेवढं बोलाल तेवढं कमी. चालतं, धन्यवाद अमोल. आपल्यासोबत आवी आहे. आवी शेठ, काय सांगाल आज तमाम महाराष्ट्रातील गाडा मालकांसाठी किंवा लक्षाच्या चाहत्यांसाठी, म्हणजे आज सगळ्यांसाठीच एक काळा दिवस म्हणावा लागेल बैलगाडा क्षेत्रात.
हो, काळा दिवस म्हणजे आता त्या बैलाचं खूप हे होतं, नाव बी होतं आणि त्याच्यासारखा बैल परत होणे नाही.
हम्म.
आणि आमच्यातर्फे बी आणि सगळ्या आमच्या फॅमिली बिमिली सगळ्याबद्दल त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
लखन कुटुंबातर्फे. हं.
पहिल्यांदा
आ, काय सांगशील लक्षाचा? लक्षाला बघितलंय?
लक्षाला लय लहान असताना बघत होतो मी त्याला.
बर.
त्याच्या संग आपण त्याच्या गळ्यात बैल पण सोडले त्याच्या शेजारच्या आपण.
लक्षाच्या काळात?
हो.
बर, कुठला बैल होता?
आमचा देवा म्हणून पळायचा पहिला, संदीपबाईच्या इकडे बैल उतरेल होता.
हं.
त्यावेळेस मी दोन तीन वर्षे त्यांच्याकडे म्हणजे लक्षासोबतच असायचं जास्त. मुंबईत गेलो की
म्हणजे सगळ्यात सगळ्यात जवळून बघितलेला व्यक्तित्व आज.
जवळून मग जे सुट्टीला मीच असायचो, उलटं मीच त्यांना त्याला खालची उडी कमी होती पण पुढं बैल लय पळायचा.
बर.
त्या बैलातलं गती म्हणजे आत्ता कुठल्याच बैलाला नाही.
काय अनुभव अनुभव काय लक्षाचा?
लक्षाचा अनुभव म्हणजे खालच्या चार उड्या त्याच्या कमी होत्या आणि पुढचं जे निम्म्यापासून पुढे रान जे लागेल पळायला पाचशे फूट खालचं गेलं का पुढचं सातशे फूट ते त्याला कोणी खोकायचंच नाही त्या बैलाला, लई स्पीड होतं त्याला.
हां. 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 बर. एक वेगळं एखादं मैदान आठवणीतलं की त्या मैदानात?
आठवणीतलं तुम्हाला सांगायचं म्हणजे मला घाटावरची शर्यत आठवते.
हां.
त्यावेळेस कन्हैया आणि मानक्या पळायचे आणि एस के पाटला शंभू पळाला होता त्यांच्याबरोबर.
बर. हं, हं.
लक्ष आणि शंभू होता. गाडी ती म्हणजे बाहेर गेली होती अख्खी, हाय अशी बाहेर गेली आणि गाडी दोनशे फूट रान राहिलं तिथून आत आली तरी गाडीने गाडी मारली होती.
हं. हं.
त्या गाडीला गती लई होती.
गतीले होती.
हो.
त्याच्यासारखा बैल बघितला का नंतर पळणारा एखादा?
याला तसला बैल तर मी परत झालाय नाही.
आता बऱ्याच वर्षापासून बऱ्याच वर्षापासून लखनचा सांभाळ करतो.
आता आपल्याला ह्या बैलगाडी क्षेत्रात वीस वर्ष झाले. आता मला वीस वर्षात तर काय तसला म्हणजे पुढच्या गतीचा बैल अजून नाही दिसला तसा.
हां. अच्छा.
तो एक आणि नावीचा वजीर एक, हे दोन जे बैल झालेत ना त्या बैलांसारखी गती पुढच्या रानात नाही बघितली अजून.
नाही हं. नाही बघितले.
कोणी बी म्हणू द्या की बाबा माझा लय हे पळत होता, हे लय पळत होता, आता म्हणजे माझ्या नजरेत तर नाही पळाला बाबा.
हं, हं. त्याचं शरीर बघितलं तर आज तशा पद्धतीचं शरीराचा बैल आहे का एखादा?
तसं शरीर नाही आत्ता कोणाचं.
किती मोठं शरीर होतं.
ते म्हणजे तेवढा लांब बैल पण नाही. आता एवढा मोठा लखन दिसतो ना आमचा, हो पण एवढा लांबा नाही त्याच्या यातला.
हां. हां.
म्हणजे त्याची मानच मला वाटते दोन हात असल्यागत मानच होती त्याची. सहज निकालात निकाल ते मान आणि मी म्हणतो त्याच्या मानावरच निकाल घ्यायचा ते, एवढे त्याला हे होते मान मोठी.
आज हां. आज कदाचित लक्ष पळत असता तर शंभर टक्के तुम्ही स्वतःहून लक्ष आणि लखन पळवले असते.
स्वतः म्हणजे त्यांनी दिला असता का ते बघायला पाहिजे होता आपण, कारण त्याला गती लई होती आणि मला नाही वाटत का त्याच्यासारखा बैलाला गती पुढं राहीन कोणाच्या.
अ, नाही होणार.
नाही होणार बैल, शक्य बी नाही होणार तसला बैल.
हं, हं. चालतं, धन्यवाद असेल.